हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या Amol Patil यूट्यूब चॅनेलवरती. खूप दिवसानंतर आपण ब्लॉग बनवतोय. तर चला, आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आपण चाललोय आता देवाऱ्यात. त्याच्यानंतर देवाऱ्यातून पाया पडून आपल्याला जायचे गावदेवीच्या देवलावर. चला भेटूया देवाऱ्यात जाऊन.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा.
आलो आणि आपण चहा ठेवले, मस्त चहा पिऊन घेऊ. आणि समोर बघा कसं वाटतंय, भारी ना. हे बघा आपला किचन. आणि मी चहा ठेवले बघा. चहा कसं झाले? अरे बाबा बरं आहे. चला आपल्या पुरता चहा घेतलाय, आता घेतो चहा पिऊन आणि जाऊ आपल्या गावदेवीच्या देवलावर. गाईस, तर फायनली आपण गावदेवीच्या देवलावर पोहोचलोय आणि पोरा बघा झोपल्या ना आतमध्ये, कारण की रात वस्तीला होती. आतमध्ये जाऊन भेटूया. गावदेवी माते की. ए उठा, ए डुमडुम, अरे उठ, चल सकाळ झाली. यो एक झोपले बघ. ए जा घरी, चला उठा, संपली तुमची ड्युटी, उठा लवकर चला. डाराडूर पंढरपूर झोपले मस्त गाद्या बिद्या आणले रे तुम्ही. माऊलीची सजावट चालू आहे, म्हणजे आता साडी नेसवायचे, भाऊ आल्यान ते नेसवतील. आणि आपलं शंकर मंदिर बघूया आपण. शंकर मंदिर बनवायचे, तोडले म्हणजे आता काम चालू आहे, दाखवतो बघा तुम्हाला. यो काम चालू आहे जोरदार. पाणी बघा किती भरलंय, कॉलम काढल्यान. आता आईची सजावट करायची, दादाला जरासा हेल्प करू. दादा बोलतो की भाऊ बोलतो समजत बी ना, शब्द इकडे तिकडे होतात, समजून घ्या. गाईस, तर बघा फायनली आपल्या आईचं नवरूप, दरवर्षी आपल्या आईला नवरूप देतं म्हणजे आपला दादा. आणि दादाने आज सांगितलं मला, त्यांची आता जेव्हापासून ते आईची सेवा चालू केले तेव्हापासून ते आता बाहेर बाहेर जातात ना दादा.
बाहेर आता सात ठिकाणी ते जातात सजावट करायला, आठ ठिकाणी जातात.
आठ आठ ठिकाणी जातो. आईच्या कृपेने मला आठ ठिकाणाहून ऑर्डर मिळालेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे मला सीवूड दारावे इकडची, त्याच्यानंतर दुसरी कळंबोली बस डेपो, तिसरी आसुडगाव, चौथी खिडूकपाडा आणि पाचवी आपली ही.
आपल्या आई माऊलीचा उदो उदो. आई माऊलीचे कृपेने दादांची धंद्याला बरकती आलेली आहे म्हणजे.
भरभराट झालेली आहे.
हा
पाठीशी उभी राहते, दृष्टांत लगेच कळतो.
हो. आणि बघा आजचा तिसरा दिवस ना, आणि आजची सजावट झालेली आहे माऊलीचा.
हम्म.
तुम्ही चेहरा बघू शकता, आता डोळ्यासमोर असं खुलून येतं डायरेक्ट चेहऱ्यावर. सो गाईज बघू शकता दर्शनासाठी आलेले आहेत आपले नितीन दादा, सुशील भाई आणि विनोद ठाकूर, आपले लहानपणीचे मित्र, आपले वर्गमित्र. लय दिवसांनी भेट झाली त्यांच्याशी. कारलेला सांग रे. वा वा,
कधी आले तुम्ही?
शाळेतले मित्र ते ड्रोन आणले. बघू शकता शूट चालू आहे, तुम्हाला नक्कीच ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे.
आई गावदेवी माझी माऊली, आई गावदेवी माझी माऊली, तुला विनवणी केली, आई तुला विनवणी केली. उघड उघड दरवाजा नायल काही आरतीची जाईली, उघड उघड दरवाजा नायल काही आरतीची जाईली.
तर चला आपल्याला मंदिरावरशी यायला लेट झाला आणि पोराई सेटअप पण लावले, बघूया तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. पोरा हुशार आहेत तशी, सेटअप लावून मोकले झाले. आणि हे लय पिक्चे आलसी आलसी माणूस. ऑनर बघू शकता आमचे ऑनर, ऑनर एक ऑनर आहे, गोंडू पीटर आहे, गोंडू पीटर. अरे तू पण गोंडू पीटर झाले आज, काय बोलायचं तुला. आणि आमचे बेस वादक बघू शकता आणि जुनू आपली लवर ही जुनी लवर.
सकाळपासून ब्लॉग लावलाय.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.